सनईचा सूर, वेदमंत्र, ऐगिरीनंदिनी देवीचे तालासुरातील सवाद्य गायलेले स्तोत्र, विविध ब्रह्मवृंदांकडून होणारा वेदमंत्रांचा जयघोष, संबळ वाद्य अशा अत्यंत प्रसन्न व आध्यात्मिक ऊर्जा व ओतप्रोत भरलेल्या वातावरणात काल दुपारी बाराच्या सुमारास मोहटे देवस्थानात जिल्हाधिकारी जिल्हा न्यायाधीश निरंजन नाईकवाडे व अन्य विश्वस्तांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. राज्याच्या विविध भागातून हजारोंच्या संख्येनं भाविक देवीचा जयजयकार करत गडावर दाखल झाले.
आज सर्व भाविकांच्या उपस्थितीत, सर्व विश्वस्त मंडळाच्या उपस्थितीत घटस्थापना नवरात्राची, शारदीय नवरात्राची झालेली आहे. सर्व भाविकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी सुरक्षित दर्शन घ्यावे, इतरांची व स्वतःची सुरक्षा बाळगावी आणि विश्वस्त मंडळातर्फे व संस्थांतर्फे सर्व भाविकांकरता सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. रस्त्याचे रुंदीकरण झालेले आहे, तसेच त्यांच्या राहण्या खाण्याची सोय इथे करण्यात आलेली आहे. सर्वांनी या नवरात्रीच्या काळामध्ये दर्शनाचा लाभ घ्यावा आणि संस्थांना आणि सर्वांना उपकृत.
Pathardi शहरासह संपूर्ण पंचक्रोशी भाविकांच्या वर्दळीनं गजबजला. रात्रभर भाविकांची संपूर्ण तालुकाभर वर्दळ चालू होती. पहाटे गावातून सकाळी देवीचा सुवर्ण मुखवटा व सुवर्ण अलंकाराची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण पंचक्रोशीतील भाविक, शाळकरी मुले, विविध धार्मिक पथके मिरवणुकीत सहभागी झाले. शंभर वादकांचा सहभाग असलेले बँड पथकानं भाविकांचं लक्ष वेधून घेतलं. विश्वस्त मंडळांनी यंदा डीजेमुक्त वातावरण मिरवणूक काढली. त्याचे सर्वत्र स्वागत झाले. डीजे नसल्याने वातावरण अधिकच धार्मिक बनले. वेदशास्त्र संपन्न भूषण साखरे, भास्कर देशपांडे, बाळासाहेब क्षीरसागर व अन्य ब्रह्मवृंदांनी विस्तृतपणे पूजापाठ सादर केला. मंदिराच्या संपूर्ण परिसरात जागा मिळेल तिथे भाविक थांबून घटस्थापनेच्या धार्मिक विधीचा सहभाग घेतला. यंदा प्रथमच संबळ वाद्याचा जोर जोरदार गजर वातावरण बदलणारा ठरला आहे. आदल्या दिवशी रात्रीपासून पायी चालत येत सुमारे पन्नास हजार भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. पार्किंग सुविधा, निवारा सुविधेत वाढ झाल्यानं भाविकांची अडचण झाली नाही. जिल्हा न्यायाधीश तथा देवस्थान समितीचे अध्यक्ष निरंजन नाईकवाडे, पाथर्डीचे दिवाणी न्यायाधीश तथा विश्वस्त मयूर पवार, विश्वस्त Shashikant Dahiphale, doctor Shridhar Deshmukh, Akshay Gosavi, advocate Vikram Wadekar, advocate Kalyan Bade, मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश भणगे, जनसंपर्क अधिकारी भीमराव खाडे आदींच्या उपस्थितीत घटस्थापना झाली. police निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी विशेष दक्षता घेत करंजी, तिसगाव, पाथर्डीसह मोहटा यात्रेत बंदोबस्ताचं नियोजन केलं. यंदा भाविकांची संख्या वाढणार असून nagar, Pune, Sambhajinagar, parner, Shrigonda, Shrirampur, Beed, Paithan येथील विविध कार्यकर्त्यांनी एकाच वेळी येऊ इच्छिणाऱ्या भाविकांचा गाड्यांच्या पार्किंगची सुविधा मागितली आहे. हजारोंच्या संख्येनं भाविकांचा ज जथ्था सेवा म्हणून मोहटा देवस्थानाला भेट देणार आहे. यासाठी देवस्थान समितीचे स्वतंत्र नियोजन सुरू आहे. तिसरी माळ शनिवारी असून त्या दिवसापासून विक्रमी गर्दी होणार आहे.
वीज वितरण कंपनीनं यंदा वीज पुरवठ्याचे चांगले नियोजन केले. प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार डॉ. उद्धव नाईक यांनी यात्रा नियोजनाकडे गांभीर्यानं लक्ष केंद्रित केलं आहे. देवीचा मळवट, हरिपाठ, गडाला प्रदक्षिणा, प्रवचन, कीर्तन असे कार्यक्रम सायंकाळी होऊन सर्वत्र देवीचा जयजयकार, विविध गावच्या मंडळांच्या वाद्यांच्या गजरानं परिसर नवरात्रमय झाला आहे. सेवा कार्य करणाऱ्या भाविकांची सुद्धा संख्या यंदा वाढली आहे. प्रतिनिधी सुनील शेवाळे, Pathardi.